पुढे पुढे चालत लागली.
बघू शकता आता भात पिकलेला असा आणि भात कापूक सुरुवात झालेली आहे. हे बघा भात व्यवस्थित असा पिकलेला आहे. हे बघा. आणि हे बघा आता भात कापूक सुरुवात पण केल्यानी आहे. हे बघा भात कापून असा वाळत सुकत घालूचा लागता. मध्येच जर पाऊस इलो तर सगळ्याची वाट लागता. कालच पाऊस इलेलो आहे बघा, आज जरा ऊन पडला. आणि हे बघा आज असा सुक कापून असा सुकत घातल्यानी त्यानंतर मग आता गोळा करून पेंडी बांधून मग नंतर जोडतं.
खायचा
हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे जाती असतात भाताचे.
खायचा
हे बघा बघू शकता सगळीकडे मस्त पैकी असा पिवळसर वाटता सगळा. हे बघा
खायचा खायचा
मस्तपैकी भात पिकला आहे बघा. कोकणात शेतीच होता. भात पावसा पाऊस चालू झालो की कोकणात शेतीशिवाय काय बाकी पर्याय नसता. जसं घाटावरती वेगवेगळ्या प्रकारची शेती घेत केली जाते तशी कोकणात न होता शेती ही एक पारंपरिक शेतीच फक्त केली जाते, भात शेती. बाकी काय असे अन्य शेती केली जात नाही. हे बघा, हे बघा मस्तपैकी केसरा इल्लेली होती बघा. हे बघा आता ही कापू झालेली आहे. हे बघा, मस्त सगळीकडे हिरवे पिवळसर असं जसा ऊन सूर्यप्रकाश पडताना चमकतात, सोन्याची सोनेरी क्षण वाटतं ते. हे बघा पाव आता गडगडता, ऊन पण पडला आणि पाऊस पण, मेघराजा पण गरज गरजता. हे बघा. आणि जर कोणी भात कापल्यान काय संध्याकाळी इलो काय तर सगळा वाट लावून टाकता. असे शेतकऱ्याचे हालत होतात. पण कोकणी माणूस कधीच दुःखी नसता. कोकणी माणूस नुसतं पाव काय पण नुकसान झाला तरी कधी रडत बसत नाही कोकणी माणूस. ह्याच कोकणी माणसाचा रहस्य असा. हे बघा मस्तपैकी कशी डोलता शेती. हे बघा वाऱ्याच्या झोतावरती छान अशी शेती झालेली आहे बघा. मेहनत पण तेवढी घेऊची लागता. सुंदर दृश्य अशी दिसतात.
पुढच्या व्हिडिओत बघूया.
चला आता पुढे बघूया.
पावसाने यंदा काय खातली पोरा,
हे बघा, हे बघा ही कोकणी माणसाची व्यथा असा. हे बघा आता हे भात कापून एक कोपरो झालो हा.
काय येता ही पोरा, काय येता
आता हे असं एक एक कोपरोच कापूचो लागता, कारण पाऊस आता गडगडता या ऊन पण पडला.
आता कापूस लाग ऊन पडला, एक तर दारू नाही,
एक तर ते म्हणतात हे बघा आता यांका ती दारू पण लागता. तर ह्या सांगा गेला तर कोणाक परताचा नाही, ह्या कारण मेहनत पण तेवढी आहे भाताक.
पटाचा नाही उन्हाचं काय.
या बघा सगळा कुस कालच पाऊस पडलो.
एक तर हे मग
हे बघा कापून ठेवलेला आणि काल पाऊस पडलो तर जरा
दारू नाही, एक तर मुंबईवाला इले का आमका काय देत नाही बाबा, ह्या करीत नाही, उभे राहत नाही बाबा, भरोसा नाही बाबा, हे घेऊन जा सापासून जा करा या कामात करता.
येत नाही. हे बघा असे म्हणतो ते. हे बघा आता भात हम्म हे बघा, ते काल कापलेला होता तो, काल पाऊस जरा पडलो पण आज ऊन पडला, पण आता पण गडगडता आहे बघा. आता हे असे पेंडिये बांधायचे लागतात. हे बघा, अशी कवळी करून हे बघा, बघा गडगडता भरलो हा पाऊस. हे बघा सगळीकडे.
काय करणार,
काय करणार, पण कोकणी माणूस कधी कोणाकडे हात जोडीत नाही किंवा सरकारकडे मागणी पण करीत नाही की बाबा आमचा नुकसान झाला किंवा काय झाला. कोकणी माणूस हा त्याच्या समाधानी राहता. हे बघा, अशी कवळी करून मग त्याचे पेंडिये बांधायचे लागतात. पेंडिये बांधून झाले काय मग नंतर संध्याकाळी परत झोडूचा लागता. खूप मेहनत घेऊची लागता त्याच्यासाठी.
मग दारू खावची लागता.
<laughs> परत आणि हे बघा, ह्यो म्हणता आणि दारू खाऊची लागता. ते वयात जरा जोश येता म्हणता औषध घेतला की जरा. हे आता सगळा असं आहे. हे बघा सगळीकडे मस्त असा पिवळा. हे बघा भाताची वेगवेगळे जाती आहेत. तांबडो तांबडा भात आहे, तांबडे तांदूळ ते. आता हे नंतर असे कवळे करून बारीक बारीक आता ते कवळे बांधतले, पेंडिये बांध, त्याका पेंडिये म्हणतात कोकणात. आणि पेंडिये बांधून नंतर संध्याकाळी जोडायचा. हे बघा, आता बघूया कसे नंतर पेंडिये बांधतात ते.
उभं बांधत नाही तो.
जेवण बिवून इलास ना?
होय, हे बघा, हे असे पेंडिये बांधायचे लागतात. हे बघा, असे बारके बारके पेंडिये बांधतले आता. हे बघा, असे पेंडिये बांधा,
तशी पेंडी बांधान खावचे लागतात मग.
पेंडी असे पेंडिये बांधान नंतर ते नेऊन झोडूचा लागता. खूप मेहनत घेऊची लागता याच्यासाठी. बघा असे पेंडिये बांधा.
शिवारे आणि शिवारे बुडी खेळात असले.
हे बघा असे आता खूप सध्या पेंडी असे बांधून आता काय पहिल्यासारखे खळी बिळी करीत नाही. आता डायरेक्ट कोपऱ्यातच ताडपत्री टाकून सरसकट जोडतात. हे बघा, आता या संध्याकाळी नंतर परत जोडूचा लागतला.
पाव किलो तरी.
पाऊस इलो तरी जोडूचा लागतला, नाही तर परत पाऊस भिजवतलो. हे बघा, ते पेंडिये बांधतात तेव्हा पेंडिये बांधान. ऊन पडला भरपूर, पण पाऊस गडगडता पण आहे. म्हणजे आज लवकर पाऊस पडायचा असं वाटता. हे बघा सगळीकडे मस्तपैकी.
अर्धी पात कापून पण ता एवढा वाढला. सर्व एवढी केलेली तेवढी केली.
हे बघा भात कापूची लगबग सगळीकडे चालू झालेली असा. आणि बघा पाऊस पण भरता वरती. नाही बघा सगळे आता भात कापू सुरुवात झालेली आहे. बघा ते सगळीकडे भात सुकत घातल्यानी आहे सगळीकडे. हे बघा संध्याकाळी नंतर पाऊस पडतलो, वातावरण तसं झालेलंच असा. ऊन पण लागता, पण एक साईडला ऊन लागता आणि एक साईडनी पाऊस पण भरता. बघा वारो पण सुटलो, त्यामुळे माणसांची नंतर धावपळ होता. सगळा भात असं सुकत घातल्यानी आहे. कालच सुकत घातलेल्यानी, पण पाऊस पण काल भरपूर पडलेलो. बघा तिकडे आता भात बांधतात माणसं, उन्हातच बांधायचं लागता. आता परत संध्याकाळी परत पाऊस पडलो काय ता पण भिजान जाता. असं कोकणी माणूस मेहनती असा. बघा आमच्याकडे असे छोटे छोटे कोपरे असतात, घाटावरती मळे म्हटले जातात. आमच्याकडे असे कोपरे असतात छोटे छोटे. बघा असे पेंडिये बांधान मग नंतर अशी पेंडका बांधतात, ते कोकणात पेंडका म्हणतात. बघा आता हे असे छोटे छोटे पेंडिये बांधून झालेले आहेत आणि त्याचा पेंडूक बांधणार आणि मग त्या खळ्यावर नेऊन जोडणार. पण आता काही ठिकाणी खळा करीत नाही, डायरेक्टच आता सर सगळं ताडपत्री टाकून कोपऱ्यातच जोडतात. पण काय काय ठिकाणी असे खळी करून जोडला जाता. हे बघा असे आधी छोटे छोटे पेंडी असे बांधतात. हे बघा एक साईडला पाऊस पण भरलेलो हा आणि ऊन पण पडला, त्यामुळे सगळ्यांची धावपळ होता. नाही नेला तर ता भिजान जातला, परत कुसता भात तरु ह्या काय ता गवात गवात म्हणतात, कारण त्या परत ढोरांका खावसाठी दिला जाता. अशी पेंडका आता ह्या बांधणार आणि मग त्या खळ्यावर घेऊन जाणार. खळा केल्याने असला तर आणि संध्याकाळी जोडणार.
अजून बहुतेक शेती सगळ्यांची कापूसची बाकी असा. आताशी फक्त ही सुरुवात झालेली असा आणि अजून पाऊस पडता, त्यामुळे शेतकऱ्यांची हालतच होते. त्यातल्या त्यात कोकणी शेतकरी कधी सरकारच्या पुढे कधी हात जोडल्यान नाही. भले काय नुकसान झालं तरी तो आपल्याच माथ्यावरती असता असा म्हणान, जा काय होईत त्या त्याच्यात समाधानी असता. हो. आणि प्रत्येक जण आपापल्या परीन मेहनत करत असता आणि त्याका फळ हे भेटतच असतं. बघा आता या एक पेंडूक बांधून झालेला आणि आता त्या असा पेंडूक बांधतात. आता त्या घेऊन जाणार. हो. आता मेहनत आहे बाबा. अरे बापरे, एवढा वजन न्यायचा म्हणजे पण तर भारीच आहे बघा. असा न्यायचा लागता. हो. आता ते घेऊन जायचा किंवा मेरे मेरे वरणाक भीती पण तेवढीच वाटता. ते घेऊन चालले. आता या सगळा झाला काय संध्याकाळी परत जोडायचा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओ.